ना तो कुरिअर बॉय होता, ना त्याने तिच्यावर बलात्कार केला होता. तो सर्व प्रकार समाज आणि शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्याला दिशाभूल करणारा अतिविचित्र प्रकार होता. कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीतील संगणक अभियंता तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणात आता मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. आरोपी कुरिअर बॉय नसून पीडित तरुणीचा मित्रच असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. पीडितेने तक्रार देताना ही बाब पोलिसांपासून लपवून ठेवली होती. तसेच या घटनेमध्ये बेशुद्ध करणाऱ्या कोणताही स्प्रेचा वापर झालाच नाही. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे मोबाईलमध्ये काढलेला तो सेल्फी संबंधित तरुणीनेच आपल्या ॲपच्या माध्यमातून एडिट करून त्याखाली मेसेजही तिनेच दिला होता असं उघड झालं आहे. अशी कबुलीच स्वतः तरुणीने पोलिसांना दिलेली आहे. मात्र तरुणाने आपल्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याचा म्हटल्यावर ती त्यावर ठाम आहे. पोलीस लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा तपास तर करत आहे, तर दुसरीकडेच तरुणीने बोलवल्यानंतरच आपण तिच्या घरी गेल्याचा दावा देखील त्या तरुणाने केला आहे. आता संगणक अभियंता तरुणीवर कुरिअर बॉयने बलात्कार केल्याच्या घटनेने संपूर्ण शहरात एकच खळबळ माजली होती. महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करत काही संघटनांनी आंदोलनही केलं होतं. तर पोलिसांनी ही बाब गांभीर्याने घेत तब्बल बावीस पथके दिवस रात्र एक करून तपास करत होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेतलेला आरोपी एक मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पदावर कामाला आहे. तो मागील एका वर्षापासून त्या तरुणाच्या संपर्कात देखील होता. दोघांचा परिचय त्यांच्या समाजाच्या समाज मेळाव्यात झाला होता. त्यांचे एकमेकांशी फोनवर तसेच सोशल मीडियावर सातत्याने संपर्कात राहत होते. तसेच तरुणाचे पीडितेच्या घरीही येणे जाणे होते. तांत्रिक तपासात तो बाणेर येथील त्याच्या राहत्या घरातून तरुणीला फूड डिलिव्हरी ॲपच्या माध्यमातून अनेकदा खाद्यपदार्थ ऑर्डर करून पाठवत होता. घटनेच्या दिवशी तो सोसायटीतील सी सी टी व्हीत कैद झाला होता. त्याचे छायाचित्र पोलिसांनी दाखवल्यावर पीडितेने मात्र त्याला ओळखत नसल्याचे सांगितले. तिने असे का सांगितले हा प्रश्न पोलिसांना पडला होता. तो तिच्या घरी सव्वा तासाच्या सुमारास जाताना दिसत आहे, तर घरातून पावणे नऊच्या सुमारास बाहेर पडत आहे. तो बाहेर पडल्यावर सेल्फी एडिट केल्याचे आणि त्याखाली मैं वापस आऊंगा असा मेसेज लिहिल्याचे तांत्रिक तपासात उघड झाले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो तरुणीच्या सांगण्यावरूनच तिच्या घरी आला होता आणि दोघांच्या संभाषणाचे काही व्हॉट्सअप चॅटिंग देखील तरुणाच्या मोबाईलमधून पोलिसांना मिळाले आहे. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र मुळीक आणि त्यांच्या पथकाने तरुणीच्या घरी आलेल्या तरुणाचा छडा लावला, त्याचा फोटो शोधून काढला. वैद्यकीय तपासणी आणि समुपदेशनासाठी तरुणीला ससून रुग्णालयात घेऊन जाण्यात आले होते.
त्यावेळी वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी देखील तिथे उपस्थित होत्या. तरुणीला तरुणाचा फोटो ज्यावेळी पोलिसांनी दाखवला त्यावेळी तिने दीड मिनिटे पॉज घेतला. तुम्हाला हा फोटो कुठून मिळाला असा सवालही तिने पोलिसांना केला आणि त्यानंतर हा तो व्यक्ती नाही असं तिनं सांगितलं. आणि त्याचवेळी ए सी पी मुळीक यांच्या नजरेनं तिचं खोटं बोलणं हेरलं अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांसमोर देखील खऱ्या अर्थाने या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आव्हान निर्माण झाले होते. दिवस रात्र पाचशे पोलिसांनी तपास करून अखेर तिच्या घरी आलेल्या तरुणाला शोधून काढलं. त्यासाठी कोंढव्यातील त्या सी सी टी व्हीच्या गेटपासून ते बाणेरपर्यंतच्या परिसरातील तब्बल पाचशे सी सी टी व्ही कॅमेरे पोलिसांनी तपासले. तरुणीच्या घरी आलेल्या तिच्या मित्राचा फोटो सोसायटीतील कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्याच फोटोचा धागा पकडून पोलिसांनी त्या तरुणाला शोधून काढलं आणि त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे ज्या दिवशी तरुणीने आपल्यावर अत्याचार झाल्याचा दावा केला त्या दिवशी तो तरुण तिच्या सोसायटीत आल्याचे निष्पन्न झाले होते. पोलिसांनी तरुणी राहत असलेल्या सोसायटीमधील सर्व रहिवाशांना तरुणाचा फोटो दाखवला. अशा प्रकारची व्यक्ती आपल्या कोणाच्या घरी त्या दिवशी आली होती का अशी विचारणा केली. त्यावेळी चौवेचाळीस सदनिका असलेल्या सोसायटीतील लोकांनी ही व्यक्ती आपल्या कोणाच्या घरी आली नसल्याचे सांगितले आणि त्यानुसार पोलिसांनी तरुणीच्या घरी हाच तरुण आल्याचे शिक्कामोर्तब केले. गुन्हे शाखेचे दोनशे आणि परिमंडळाचे तीनशे पोलीस रात्रंदिवस कामाला लागले. एकीकडे शहरात आणि महत्त्वाच्या व्यक्तींचा दौरा असताना पोलीस आयुक्तांनी काही अधिकाऱ्यांना याच गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी कामाला देखील लावले. एवढेच नाही तर स्वतः पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दोन दिवस कोंढवा पोलीस ठाण्यात भेट देऊन संपूर्ण तपासाची माहिती घेतली. तपास अद्यापही पूर्ण झालेला नाही. पीडितेचा जबाब नोंदवला जात आहे. सध्या कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले नाही. आरोपी आमच्या ताब्यात आहे असं अमितेश कुमार पोलीस आयुक्त यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, ही घटना जशी सोपी वाटते दिसते तशी अजिबात नाही. यामध्ये दोन्ही बाजूने काहीतरी घडलंय. नेमकं काय घडलंय याचा तपास पोलीस अजून घेत आहे.